माफी मागायची नाही तर आम्ही तुमच्या विरोधात काय करायचं ते करतो.
बांगर साहेब काय तुझा भाऊ आहे का? का बांगर साहेब तुझ्या घरी येऊन काय करतो?
Listen, they are from some, I don't know what party they are.
Not that, listen, we are not somewhere. We are from M N S. We are a district president over here standing having word with you.
नाही, मग एक काम करूया. आता त्या दिवशी आपण एनसी दिले पोलीस पोलीस स्टेशनला एनसी दिले.
रेसिडेंट आहेत तर तुम्ही टेनंटला हॅरेस करायचा असा काय उद्देश
नहीं किया है.
अरे किती कंप्लेंट आहे?
किती कंप्लेंट?
किती कंप्लेंट आलेली आणि रेकॉर्डिंग पण नाही आमच्या यांच्या, व्हॉइस रेकॉर्डिंग पण नाही. किती धमकी देतात लोकांना.
कंप्लेंट आहे.
ॲम्ब्युलन्स मध्ये तर पाणी बोलते, बाहेरून घ्या, बाहेरून प्यायला पाणी
आम्ही आलो कशासाठी की जेव्हा यांचं बोलणं वाढलं.
आणि मराठी माणसांचं तकलीफ काय आहे तुम्हाला? त्रास काय
बाजू में कुछ नहीं है.
बाकी सब सपोर्ट, आप ही सपोर्ट करने वाले अकेले.
मैं इधर रेसिडेंट हूँ, कोई सपोर्ट का बात नहीं है.
दोन मिनिट.
बाकी के लोक
तुझं काय काम आहे?
सेक्रेटरी.
तुझं काम आहे?
रेसिडेंट से इकडे.
रेसिडेंट आहे ना? कमिटीला नाही ना?
कमिटीला पण आहे मी.
काय कमिटीला तू?
काय आहे म्हणजे पद काय कमिटी मेंबर
आहे कमिटीला.
हा, तू बाजूला, तुझा काय संबंध नाही. तुझा संबंध नाही. तू बाजूला. तू बोलू तू बोलू नको बाजूला.
नाही आहे, तू बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये नाही आहे ना?
नहीं, मैं
तू- तुझ्याशी बोलत नाही आहे ना बाजूला हो.
तू बाजूला, तुला कोणी बोललं?
बाजूला हो.
चल बाजूला तू.
बाय नॉर्म सुद्धा सेक्रेटरीची नाही नाही.
ऐसा आप कैसे बात कर सकते हो?
अरे तुमचा संबंध नाही ना.
तू त्रास देतोय.
तुझा कंप्लेंट आला का? नाही नाही, हिचा आलेला. आम्ही हिला विचारायला आलेलो, तू मध्ये पडू नका.
त्या दिवशी एवढी भांडणं लागली तेव्हा का नाही खाली आला? खाली का नाही आला?
आप लोग ऐसा कैसे बात
खाली कसे काय आला?
ए भाई, साईड लाव तू, साईड लाव तू, साईड, ए साईड लाव भाई.
पी, नाहीतरी बाहेरून आणून आणून पी.
अरे त्याला आयसीयू ला ऍडमिट केला मी.
आणि हे ह्याच्या बापाला आयसीयू पर्यंत पोहोचवलेलं तुम्ही. आणि असं बोलतो सिंपल बनून येऊन बसलेली इथे तू. काय वाटतं तुला?
त्या दिवशी ही बाई त्या माणसाला एवढी बोलली तर हार्ट अटॅक आला, तेव्हा तुम्ही रेसिडेन्शियल लोक कुठे गेले?
कुठे होता रे तुम्ही?
तेव्हा घरात फिरायला होते तुम्ही लोकं.
कामाला मग संध्याकाळी तुम्ही कुठे होता?
पण त्याच्यानंतर तुम्ही घरी चौकशी केली का बाबा मेंबरला काय झाला, चेअरमॅन लोक त्यांना काय काय बोलले?
ते मेंबर नाही का तुमचे?
तेव्हा मेंबर नाही भेटले का?
आमच्या इथं येऊन दोन टक्क्याची अवलाद काढते का म्हणते, दोन टक्क्याची नाही म्हणता.
ज्याला हार्ट अटॅक
यांना यांना म्हणा तुम्ही सरळ मराठी मराठी कुणाला आम्हीच ऍडमिट केलंय.
तो परत बाईक मध्ये आला.
कोण?
कसं पण येऊ दे.
येऊ दे ना.
कसा पण मग तू काय तू काय महिनाभर तिथं पडून राहतोस का?
आला कोण घ्या- घ्यायला
अरे
तो चालत येईल ना तर कसं पण येईल.
सांगितलं की तो बाईक मध्ये आला.
कसं पण येईल ना तो, रिक्षा नाही चालत येईल. ह्या लोकांना तुम्ही तुम्ही आता मराठी माणसाची माफी मागायला पाहिजे या लोकांना.
बोललो नाही.
नाही, कोणी कोणी बोलला नाही.
तू ऐकलेस का? तू ऐकलेस का? तू होता का इथे?
रेकॉर्डिंग आहे.
तू होता का?
चुत्या बोला, रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे, मोबाईल मध्ये ऑन रेकॉर्ड केलं आहे मी.
तुझ्याकडे आहे ना, दाखव.
तुझ्याकडे आहे का?
दाखव, तुझ्याकडे आहे ना.
तिला तुडवल्याशिवाय राहणारच नाही. हा? मग ही कधी करतो?
तिला मराठी समजत नाही.
राजसाहेब ठाकरेच्या ऑफिसवरून आम्हाला पाठवलं इकडे. राजसाहेबांकडे कंप्लेंट गेली आहे. याच्या पुढे जर झालं ना, उद्या भारी पडणार आहे. आम्ही मराठी
काय झालेलं नाही.
रेकॉर्डिंग आहे ना?
दाखवा.
शांततेत आहोत. उद्या ह्याच्यापेक्षा जास्त लोक येतील.
मग ते माहिती का तुला? तुला माहिती नाही ना, तर बोलायला यायचं नाही इथे.
असं नाही, दात इचकी.
तसं नाही
तेव्हा एवढ्या सगळ्यांचा प्रॉब्लेम झाला आहे.
विषय वेगळा आहे.
तेव्हा तू मेंबर म्हणून कुठे होता रे? तेव्हा कुठे होता? एवढ्या लोकांचे कंप्लेंट होईपर्यंत तू मेंबर म्हणून कुठे होता? ए, इथे इथे थांब, इथे थांब.
या घ्या तुम्ही, इकडे घ्या, इकडे घ्या. या घ्या.
आता तू आलास ना दादा, मग तू रेकॉर्डिंग दाखव ना मग. तुझ्या हातात आहे ना मोबाईल?
कॅमेरा खाली करतो आपण. इथे दाखवू ना, कॅमेरा खाली.
ज्यांनी कोणी आम्ही आलोय आता मनसेवाले, महाराष्ट्र सैनिक, राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र सैनिक. गाड तू इथे, गाड.
हेच केलंय तिने, हेच केलंय.
गाड आता, गाड.
इथे पहिले
गाड, चल आता तू गाड.
सॉरी बोलो.
सॉरी बोल.
माग माफी, माफी माग, माग.
सॉरी.
सगळ्यापासून माफी माग.
आणि परत
सॉरी नाही लावणार.
परत काही बोलणार नाही.
हात सोडून
आम्ही परत
माफी माग.
नमस्कार, मी अदिती सोनार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष, रायगड. अ, तुम्ही मागे बघू शकता, हिरानंदानी पनवेल इथे आम्ही आलोय. मागच्या काही दिवसांपासून वर्मा नावाच्या महिलेचा, शर्मा, माफ करा, शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी ह्या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेन की महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या नादाला लागू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो ना, तर तुम्हाला पळू पळू मारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
जय असो.